तुम्हाला माहित आहे का, दिवाळी जरी संपली तरी ही रेसिपी घरात पाहिजेतच. त्यासाठी कढईमध्ये एक ग्लास पाणी टाकून घेतलं, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं, ओवा टाकला, जिरं टाकलं, अर्धा चमच मुंगाची डाळ टाकली, भाजलेले शेंगदाणे चोळून घातलेले आहेत, कढीपत्ता खुडून टाकायचा, एक चमचा तूप घालून द्यायचं. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस हा बारीक करून घ्यायचा आणि त्यामध्ये एक ग्लासच तांदळाचं पीठ टाकायचं, मिक्स करायचं. वरून कुटलेली लाल मिरची टाकायची आपल्या आवडीनुसार. गॅस बंद केला आणि झाकण ठेवून पाच मिनिटं राहू द्यायचं आहे. पाच मिनिटानंतर एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं पाणी टाकून ते पाणी पिठामध्ये टाकायचं, मिक्स करायचं आणि थोडं थंड झाल्यानंतर म्हणजे हात लावता येईल अशा वेळेस छान पीठ असं चुरून घ्यायचं आहे. हे पहा, या ठिकाणी खूपच झटपट असं हे पीठ चुरल्या जाते. पॉलिथिनला तेल लावून घ्यायचं, त्यामध्ये पिठाचा गोळा उचलायचा आणि अशा पद्धतीने त्याची पुरी ही लाटून घ्यायची. होता होईपर्यंत पातळसर लाटा, म्हणजे जाडसर लाटली तर थोडं जास्त वेळ हे तळावं लागेल. हे पहा, अशा पद्धतीने सगळ्या पुऱ्या हे लाटून घेतलेल्या आहेत. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे पुऱ्या सोडायच्या आहेत आणि छान उलट पुलट करून थोडं लालसर होईपर्यंत मीडियम गॅसवर तळून घ्यायचं. तर अशाच पद्धतीने सगळे कडपू हे तळून घेतलेले आहेत. तर आम्ही याला कडपू म्हणतो, कोणी कडकण्याही म्हणते तर आणि कोणी घारेलू सुद्धा म्हणते. तर तुमच्या इकडे काय नाव आहे हे कमेंट्स करून जरूर सांगा. एकदम कुरकुरीत खुसखुशीत असे हे कडपू बनवून तयार झालेले आहेत आणि चवीला म्हणसाल तर एक नंबर लागते. सकाळी चहासोबत किंवा अशा पद्धतीने चाटसुद्धा बनवून तुम्ही खाऊ शकता. घरात हे असेल ना तर मुलं काहीही बनवून याचं खाते तर आणि असंही खाल्लं तरी छानच लागते. पण माझी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.